शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असा मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा-, वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा, तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळं माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स-, मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, खा-, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असा मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स- मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सगळ्या स- मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली. म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा-, वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा, तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स-, मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली. म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, खा-, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.
नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यांना, सातारावाल्यांना, कोकणपट्टीवाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सगळ्या स-, मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स- मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली. म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सगळ्या स- मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली. म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा-, वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा, तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्याने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्याने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स-, मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, खा-, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.
नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा, तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सगळ्या स-, मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमची शेतीची कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आप-, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडी नाले वाहणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दोन दोन दिवस असं मुक्काम करत पंचवीस मे पर्यंत पडणार आहे. तसं तर तीस मे पर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, त्यामध्ये तीस मे पर्यंत जशी वेळ येईल तसे कामे करून घ्या, कारण की राज्यात खूप मोठा पाऊस असणार आहे. वडे नालेला पा वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस मुंबईकरांना एक विनंती आहे, तुम्ही काय करा, वीस मे ते पंचवीस मे जरा सतर्क करा. तुमच्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुण्यावाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच कोल्हापूरवाल्यानं, सातारावाल्याने, कोकणपट्टीवाल्यानं देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की कोकणपट्टी, पुणे, नाशिक, मुंबई, उत्तर महाराष्ट्र खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोकणात तर अतिमुसळधार पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण ते तिकडं पाऊस पडल्यामुळे माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी प्रत्येक गावामध्ये तीस मे पर्यंत जवळपास चार वेळेस पाऊस पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सगळ्या स- मी आता येत असताना बघितलं की शेतकऱ्याची कामं तशीच राहिलेली, म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं, आपण आपलं करायचं, कारण की त्याच्यानंतर परत याच्या पाठीमागून परत मान्सून येणार आहे आणि ओल खूप असल्यामुळे लगेच पेरणी केल्याच्या नंतर या वर्षी खूप चांगलं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक मेसेज दिलेला आहे. पण परत एक मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार आहे, कारण की वीस मे ते पंचवीस मे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, कोकणाकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी panjabdakh. आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. मी चारधाम यात्रेला गेलो, नेमका आता घरी आलो. आता या घरून माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्या म्हणजे आज एकू वीस मे पासून ते पंचवीस मे मुसळधार पाऊस पडणार.